नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा गणित भाग दोन म्हणजेच भूमिती या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण भूमितीची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही परीक्षा आपली ऑगस्ट महिन्यामध्ये होणारी आहे, पंधरा ऑगस्ट नंतर. आणि यासाठी आपल्याला पहिले गणिताचे चार प्रकरणं येतील. यासारखे जॉमेट्रीची म्हणजे सेमीच्या मुलांची क्वेश्चन पेपर आपल्याला हवी असेल, इंग्लिश मीडियमच्या मुलांची मॅथचे प जॉमेट्रीचे पेपर किंवा मॅथ पार्ट टूचा पेपर हवा असेल तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणीची प्लेलिस्ट अवश्य पहा, त्यात आपल्याला सर्व प्रश्न सहज मिळतील. प्रश्न पहिला बघा, याच्यातला पाच गुणांसाठी पाच गाळलेल्या जागा आपल्याला विचारलेल्या आहेत. प्रत्येकीला चार पर्याय आहेत, चारपैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. सर्व विधानं काळजीपूर्वक पहा आणि सोडवा. बघा पहिलं उदाहरण, दोन रेषांना एका छेदिकेने छेदले असता आठ कोन तयार होतात. दुसरं, त्रिकोण ए बी सीमध्ये कोन ए बरोबर शहात्तर अंश, बी बरोबर अठ्ठेचाळीस अंश, तर सीचे माप काढा, ते येतं छप्पन्न अंश. तिसरं, प्रत्येक रेषाखंडाला मध्यबिंदू एकच असतात. चौथं, तीन भिन्न बिंदूंना समाविष्ट करणाऱ्या एक किंवा तीन रेषा असतात. पाचवं, बिंदू एचा निर्देशक वजा दोन व बीचा निर्देशक पाच असेल तर डी ए बी बरोबर सात. या पद्धतीने आपण अचूक उत्तरं लिहिल्यास आपल्याला पाच गुण मिळतील. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या रे संख्या रेषेच्या आधारे पुढील अंतर काढा तीन गुणांसाठी. बघा ती संख्या रेषा आणि त्याचा अंतर काळजीपूर्वक पहा आणि सोडवा. त्यानंतर पुढचं उदाहरण, तीन उदाहरणं सोडवायची आहेत आपल्याला. बघा ते तीन उदाहरणं. चौथं उदाहरण, याच टाईपची उदाहरणं तुम्हाला परीक्षेला येतील. संख्या बदल असू शकतात. प्रश्न चौथा बघा, आकृती दिलेली आणि त्यावर आधारित आपल्याला पी एच जी किती, कोन पी एच जी त्याचं माप काढायचं आहे, ते आहे पंच्याण्णव अंश. बघा ते कसं काढलंय. त्यानंतर पाचवा प्रश्न, पुढीलपैकी दोन उपप्रश्न सोडवा चार गुणांसाठी. दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या संगत कोनांच्या जोडीतील कोनांची मापे समान असतात. हा सिद्धांत स्पष्ट करायचा आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, बिंदू यम हा रेख ए बीचा मध्यबिंदू आहे आणि ए बी बरोबर आठ, तर बिंदू यम हा रेख टिंबटिंबचा मध्यबिंदू आहे, तो आपल्याला शोधून काढायचा आहे, तो आहे ए बीचा आणि ए एम बरोबर चार. चौकटीत अचूक संख्या लिहा या पद्धतीने. शेवटचं उदाहरण, एक रेषीय नसलेले तीन बिंदू कोणती आकृती तयार करतात, ते या ठिकाणी लिहायचं आहे. ट्रायंगल, त्रिकोण तयार करतात.